नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंगारकी संकट चतुर्थीचे अनेक जण उपवास करतात. खरं तर दर महिन्याला संकट चतुर्थी येते, पण त्यातील अंगारकी संकट चतुर्थीला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. महिन्यातून दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षाची चतुर्थी म्हणजे संकट चतुर्थी, शुक्ल पक्षाची चतुर्थी म्हणजे विनायक चतुर्थी असे सांगितले जाते. मात्र अंगारकीचे वेगळे असे महत्त्व काय आहे असे विचारले तर जेव्हा कृष्ण पक्षाची चतुर्थी ही मंगळवारी अर्थात गणपतीच्या प्रिय वारादिवशी येते तेव्हा त्या दिवसाला अंगारकी संकट चतुर्थी असे म्हटले जाते. आणि गणपतीच्या वाराच्या दिवशी ही चतुर्थी आल्यामुळे हा दिवस अधिकच महत्त्वाचा ठरतो. मंगळवारच्या दिवशी चतुर्थी आल्यास गणेशाच्या पूजेमध्ये मंगळवारचा प्रभाव पडतो असे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. याशिवाय पुराणात सांगितल्याप्रमाणे या दिवशी जी व्यक्ती गणपती बाप्पाची पूजा करते अथवा उपवास करते त्या व्यक्तीला गणेशाच्या कृपेसह योग्य आणि चांगले फळ प्राप्त होते. ज्यांना दर महिन्याला संकष्टीचा उपवास करता येत नाही ते या दिवसाला आपली गणेशाप्रती भक्ती समर्पित करतात. तसेच आपली कामे मार्गी लावण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील काही व्यक्ती या दिवशी उपवास करतात. अर्थात या गोष्टी तुमच्या श्रद्धेनुसार अवलंबून असतात. ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी अंगारकी संकट चतुर्थीच्या दिवशी अधिक सहस्त्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात. यामुळे चंद्रदर्शन करून हा उपवास सोडल्यास तुमच्या इच्छा लवकरात लवकर गणपती बाप्पा व मंगळ ग्रह पूर्ण करतात. जेव्हा मंगळवारी संकष्टी येते तेव्हा त्या दिवसाला अंगारकी चतुर्थी म्हटले जाते. पण या योगामागेही पुराण काळापासून एक कथा प्रचलित आहे. यामागची कथा सुद्धा तितकीच मनोरंजक आहे. कृतयुगामध्ये अवंती नगरीमध्ये वेदवत्ते अग्निहोत्री ऋषी भारद्वाज महान गणेश भक्त होते. त्यांनी सदर युगापासून मानवसृष्टीला गणेश पूजनाचे महत्त्व पटवून दिले आहे. तर या ऋषीकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंद वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भौमपुत्र जन्माला आला होता असे सांगितले जाते. हा पुत्र सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीने त्याला पुन्हा भारद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्यांचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितली. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्या मुलाने साधारणतः एक सहस्त्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केले. अर्थात आपल्या आराध्य देवताला प्रसन्न करून घेतले. ज्या दिवशी गणपती त्याला प्रसन्न झाले तो दिवस म्हणजे अंगारकी संकट चतुर्थी होय.
या पुत्राने स्वर्गात राहून अमृत प्राशन केले आणि त्रिलोक्यात विख्यात व्हावयाचे वरदान प्रसन्न झालेल्या गणपतीकडून मागितले होते. तर प्रसन्न झालेल्या गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारच्या संकट चतुर्थीला अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि संबंधित उपवासकर्त्याला एकवीस संकट चतुर्थी केल्याचे फळ प्राप्त होईल. अंगारक संकट चतुर्थीचे फळ तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य प्राप्त होईल. याशिवाय तू सदैव अमृत प्राशन करशील. त्यामुळेच गणेशाच्या या वरदानामुळे अंगारक चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. ज्या लोकांना महिन्याची संकट चतुर्थी करणे शक्य नसेल त्यांनी अंगारकी संकट चतुर्थी केल्यामुळे त्यामुळे वर्षभर केलेल्या संकट चतुर्थीचे पुण्य प्राप्त होत असते. तर मंडळी, आपणास अंगारका संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे गणपती बाप्पा लवकरात लवकर प्रसन्न होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर मंडळी, उपाय साधाच आहे पण खूप प्रभावी आहे. आपण चतुर्थीची पूजा संपूर्ण विधिवत पार पाडल्यानंतर गणपती बाप्पांना गणपती बाप्पांना गुळापासून बनवलेल्या एकवीस गोळ्या अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर एकवीस दुर्वासुद्धा अर्पण करायच्या आहेत. यामुळे आपल्या मुलावर कुठलंही संकट येत नाही, मुलांची प्रगती होते. जर मुलांची प्रगती थांबलेली असेल तर या उपायामुळे त्याची प्रगती खूप भरभराटीने होऊ लागते. त्याचबरोबर या उपायामुळे आपल्या पतीचं कुठलं काम अडलेलं असेल तर ते काम पूर्ण होतं. पतीवर कुठलंही संकट येत नाही व आपल्या घरावर सुद्धा कुठलंही संकट येत नाही. जर संकट आलेलं असेल तर ते बाहेरच्या बाहेरच निघून जाईल. तर मंडळी, गणपती बाप्पांना आपण चतुर्थीच्या दिवशी मोदक अर्पण करतो, पण मोदकासोबतच एकवीस दुर्वा व गुळापासून बनवलेल्या एकवीस गोळ्या अर्पण केल्यानंतर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हा उपाय एकदा नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.